महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत आणि सगळ्याच पक्षांनी कंबर कसून तयारी सुरू केलेली आहे. Uddhav Thackeray यांनी तर आता पत्रकार परिषदा आणि सभा घेण्याचा, मेळावे घेण्याचा धडाका लावलेला आहे. त्याचप्रमाणे sharad pawar तर आपल्या मर्जीतल्या लोकांना धडाधड तिकिटाचं वाटप सुद्धा करायला लागलेले आहेत. congressने सुद्धा आपली रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. भाजप कामाला लागलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांनी दोनशे ते सव्वा दोनशे जागा लढण्याचा निर्धार केलेला आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपले उमेदवार देण्याचं जाहीर केलेलं आहे. या सगळ्या रणधुमाळीमध्ये एक प्रश्न कायम आहे, तो म्हणजे कौन बनेगा मुख्यमंत्री. महायुतीने तर अगोदरच जाहीर करून टाकलेलं आहे की एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वातच आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढणार आहोत. म्हणजेच महायुतीतर्फे मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरलेला आहे आणि तो म्हणजे EKNATH SHINDE. आणि EKNATH SHINDE हा अगदी योग्य पर्याय आहे, योग्य चेहरा आहे महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा. मात्र महाविकास आघाडीतर्फे अजूनही मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे हे कोणीही जाहीर केलेलं नाही. sharad pawar यांना जेव्हा या बाबतीमध्ये प्रश्न केला गेला होता तेव्हा sharad pawar यांनी स्पष्टच सांगितलं होतं, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजे पूर्ण महाविकास आघाडी आहे. आम्ही अजूनही कोणताही मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडलेला नाही किंवा ठरवलेला नाही, तेव्हा आत्ताच त्यावर बोलणं हे थोडंसं घाईघाईचं होईल. आपण वेळ आली की त्यावर सविस्तर बोलू, असं गोलमोल उत्तर देऊन पवारांनी वेळ मारून नेलेली आहे. मात्र sanjay raut तर म्हणतायत की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकमेव Uddhav Thackeray हेच आहेत. खरं तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरूनच रस्सीखेच सुरू आहे. sanjay raut यांचं म्हणणं आहे की Uddhav Thackeray यांनीच मुख्यमंत्री बनावं. तिकडे sharad pawar यांना असं वाटत आहे की माझ्या मुलीला म्हणजे supriya sule यांना मुख्यमंत्री बनवावं. Nana Patole यांना सुद्धा कुठेतरी आता असं गोडगोड स्वप्न पडायला लागलेलं आहे की आपण आता मुख्यमंत्री बनणार आहोत. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांना सुद्धा मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेले आहेत आणि म्हणूनच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मनोज जरांगे आपले उमेदवार उभे करत आहेत. थोडक्यात काय तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे आणि यावरूनच एकमेकांना हिणवणं आणि एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढणं सुरू झालेलं आहे. Uddhav Thackeray आता पायाला भिंगरी लागल्यागत दौरे करायला सुरुवात करणार आहेत. एव्हाना त्यांनी सुरुवात केलेली सुद्धा आहे. mumbai हून त्यांनी डायरेक्ट पुण्यामध्ये जाऊन आता दौरे करायला सुरुवात केली आणि तिकडे जाऊन भाषण सुद्धा केलेलं आहे, ज्या भाषणामध्ये त्यांनी ढेकणाला मारण्यासाठी काय करावं लागतं किंवा ढेकूण मारण्यासाठी काय काय करावं किंवा मी कसा ढेकूण मारणार आहे असं काहीतरी ते सांगितलेलं आहे. थोडक्यात काय तर त्यांना DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका करायची होती. मात्र टीका करत असताना आता नुकतीच आपण जी टीका केलेली होती त्यावरून आपणच टीकेचं लक्ष बनलेलो आहोत हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी पुण्यामध्ये DEVENDRA FADANVIS यांचं नाव न घेता ढेकूण वगैरे असं काहीतरी बोलायला सुरुवात केलेली आहे. त्या गोष्टीचं विश्लेषण आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच करूया. मात्र तूर्तास सध्या Nana Patole यांनी Uddhav Thackeray यांना कसं जळवलंय हे बघा. पुण्यामध्ये Nana Patole यांच्या समर्थकांनी मोठे मोठे बॅनर लावले, भावी मुख्यमंत्री Nana Patole विजयी असो, भावी मुख्यमंत्री Nana Patole विजयी असो. आणि हे सगळे बोर्ड्स त्यांनी त्याच मार्गावर लावले ज्या मार्गावरून Uddhav Thackeray यांची गाडी जाणार होती. म्हणजे महाविकास आघाडी जर सत्तेत आली तर Nana Patole मुख्यमंत्री असणार आहेत असं Nana Patole आणि त्यांच्या समर्थकांनी आत्ताच सांगायला सुरुवात केलेली आहे. असंही Nana Patole आणि उबाठा गटाचं अजिबातच पटत नाही. Nana Patole भोंगा राऊतांवर टीका करतात आणि भोंगा राऊत नाना पटोलेंवर टीका करतात. भोंगा राऊत मग नंतर दिल्लीला जातात आणि राहुल गांधींकडे नाना पटोलेंच्या विरोधामध्ये तक्रार करतात. भोंगा राऊतांना असं वाटतं की आपल्या तक्रारीमुळे rahul gandhi नाना पटोलेंना congress च्या प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवतील, मात्र असं काहीही होत नाही. दुसरीकडे Nana Patole सुद्धा राहुल गांधींकडे जातात आणि भोंगा राऊतांची कंप्लेंट करतात, मात्र भोंगा राऊतांना सुद्धा rahul gandhi काहीही बोलत नाहीत. त्याचं कारण कदाचित थोडं वेगळं असण्याची शक्यता आहे. आम्ही अंदाज लावण्याचा प्रयत्न केला की कदाचित rahul gandhi आणि भोंगा राऊत एकच माल फुकत असतील किंवा अशी शक्यता दाट आहे की rahul gandhi यांना फुकण्यासाठीचा माल पुरवण्याची जबाबदारी कदाचित sanjay raut यांच्यावर असावी, म्हणून sanjay raut यांचं आणि rahul gandhi यांचं सध्या खूप सूत जुळलेलं आहे. हे तर तुम्ही सुद्धा मान्य कराल मित्रांनो की सज्जन लोकांपेक्षा आहे ना व्यसनी लोक लवकर मित्र बनतात एकमेकांचे, आणि या व्यसनाधीनांची मैत्री खूप घट्ट असते, पण ती तोपर्यंतच जोपर्यंत एखाद्याकडे माल आहे. जेव्हा एखाद्याला समजतं की समोरच्याकडे आता माल उरलेला नाहीये किंवा हा आपल्याला माल देऊ शकत नाही, हा आपल्याला पाजू शकत नाही, तेव्हा बरोबर ती मैत्री कमी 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 व्हायला जाते. sanjay raut आणि rahul gandhi यांची मैत्री अशीच काही आहे का, यावर आता दाट संशय येऊ लागलेला आहे. कारण माल फुकल्यानंतर आपण काय बोलतोय हे ह्या दोघांनाही कधीच लक्षात येत नाही. बरं, हे आम्ही म्हणतोय का, तर नाही हो. DEVENDRA FADANVIS यांनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्टच सांगितले ना की sanjay raut गांजा पितात आणि मग अग्रलेख सॉरी हग्रलेख लिहितात आणि त्यावर बोलण्यासारखं काहीही नाही, त्यामुळे संजय राऊतांच्या बडबडीकडे आम्ही दुर्लक्ष करतो. ही आहे sanjay raut यांची महाराष्ट्राच्या राजकारणातली लायकी. असो, कुठे त्या माणसावर बोलून वेळ वाया घालवता. Uddhav Thackeray यांची Nana Patole यांनी जी मस्तपैकी जळवलेली आहे ना, त्याचा धूर पुण्यातून निघून थेट मातोश्रीपर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे. पदासाठीची आणि लाल दिव्याच्या बत्तीच्या गाडीसाठीची ही जी महत्वाकांक्षा आहे Nana Patole यांची, ही आजची नाही आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना देखील Nana Patole यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता, कारण त्यांना असं वाटलेलं होतं की त्यांना आता मस्तपैकी एखादं मोठं कॅबिनेट मंत्रीपद मिळेल, मात्र त्यांच्या पदरी धोंडा पडला आणि नाना पटोलेंनी दिलेला राजीनामा हा महाविकास आघाडीच्या नाशाला कारणीभूत ठरला असं म्हणायला काहीच हरकत नाही. कर्नाटकमध्ये congress ने आपली सत्ता स्थापन केलेली आहे. लोकसभेच्या ज्या आता निवडणुका झाल्या त्यामध्ये पन्नास वरून congress नव्याण्णव वर जाऊन पोहोचली, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास खूपच वाढलेला आहे आणि आता त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की महाराष्ट्रच काय, प्रत्येक राज्यामध्ये आपण आपल्या बळावर आपला मुख्यमंत्री बसवू शकतो. याच फाजील अति आत्मविश्वासामुळे काँग्रेसचे सगळेच नेते सध्या आपण मुख्यमंत्री बनणार या स्वप्नामध्ये रमलेले आहेत. आपण किती मोठे नेते आहोत आणि लोक आपल्याला किती मानतात याचं प्रतिमारंजन करण्याचा Nana Patole यांनी मध्यंतरी प्रयत्न सुद्धा केला होता की एका कार्यकर्त्याकडून त्यांनी आपले चिखलात माखलेले पाय धुवून घेतले होते, ज्यावरून Nana Patole यांच्यावर सगळ्याच स्तरामधून सडकावून टीका झाली होती. असं म्हटलं जात आहे की महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. म्हणजेच काय, Uddhav Thackeray शंभर जागा लढणार, congress शंभर जागा लढणार आणि उरलेल्या अठ्ठ्याऐंशी जागा sharad pawar लढणार आहेत. खरं तर sharad pawar यांचा पहिल्यापासून पवित्रा असा होता की त्यांना जास्तीत जास्त जागा लढायच्या आहेत. मात्र sharad pawar यांच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की जास्तीत जास्त जागा लढवून जास्तीत जास्त पराभव स्वीकारण्यापेक्षा कमीत कमी जागा लढवून कमीत कमी पराभवाला सामोरं जावं, जसं त्यांनी लोकसभेला केलं होतं. दहा जागा लढल्या, त्यापैकी आठ जागांवर मजबूत स्ट्राईक रेटनं sharad pawar यांनी आपले उमेदवार निवडून आणले. बॉस, ही गोष्ट तर नाकारता येऊ शकत नाही. आता त्यांना कोणी मतदान केलेलं आहे, कसं मतदान केलेलं आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. बरं, निवडून आल्यानंतर शरद पवारांच्या खासदारांनी काय केलेलं आहे हे सुद्धा आपण आता बघतोच आहोत. निलेश लंके तर स्पष्टच सांगतात ना की गाई कापणं हे खूप पुण्याचं काम आहे, खूप चांगलं काम आहे, मुसलमानांना ते काम करू द्या वगैरे वगैरे वगैरे. बजरंग बाप्पा सोनवणे सुद्धा सांगतात की मराठ्यांनी मला दूर लोटलेलं होतं, मात्र मुस्लिम मतदारांनी मला जवळ केलं आणि केवळ मुस्लिम मतदारांमुळेच मी निवडून आलेलो आहे. congress तर खटाखट खटाखट खटाखटच्या जीवावर निवडून आलेली आहे. मात्र आता विधानसभेला खटाखट अजिबात चालणार नाहीये, विधानसभेला सफाचट होणार आहे. मित्रांनो, Nana Patole मुख्यमंत्री बनणार आहेत अशी त्यांना स्वप्न पडायला लागलेली आहेत. त्यांचं हे स्वप्न पूर्ण होईल का? आम्हाला तर अजिबातच वाटत नाही. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. दुसरीकडे sanjay raut यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीतर्फे आता मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray हाच चेहरा आहेत आणि sanjay raut तर छाती ठोकून सांगत आहेत की या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच असणार आहेत. म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्राला फेसबुक लाईव्ह वरून कोमट पाणी पिण्याचा आणि शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करण्याचा सल्ला दिला जाणार आहे का? यावर तुमचं काय मत आहे हे पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. प्लीज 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 BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बस आता काहीच सबस्क्रायबर राहिलेले आहेत एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी. कृपया तो एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आम्हाला थोडीशी मदत करा मित्रांनो. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओजला आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजच्या व्हिडिओवरची तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावळा झालेला असतो, त्यामुळे पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.